वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जय जयाजी गणपती, मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती, स्फूर्ती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती, तुझ इंद्र चंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजती, अवय्या धाती नित्यकाळी. तुझे नाम विनायक, गजवदना तू मंगलदायक, सकळ विघ्ने कलिमदाहक, नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणांचा अंकित, तव चरणा माझे प्राणीपात, देवाधिदेव तू एक दंत, परिसे विद्यापना एक माझी. माझा लढीवाळ तुझ करणे, सर्वांपरी तू मज सांभाळणे, संकटा माझारी रक्षिणे, सर्व करणे तुझ स्वामी. गौरी पुत्रा तू गणपती, परिसावी सेवकाची विनंती, मी तुमचा अनन्यार्थी, रक्षिणे सर्वातीची स्वामिया. तूच माझा बाप माय, तूच माझा देवराय, तूच माझी करीशी सोय, अनाथनाथ गणपती. गजवदना श्री लंबोदरा, सिद्धिविनायका बालचंद्रा, हे रंबा हे शिवपुत्रा, विघ्नेश्वरा नाथ बंधू. भक्त पालका करी करुणा, वरदमूर्ती गजानना, परशुहस्ता सिंदूरवर्णा, विघ्ननाशका मंगलमूर्ती. विश्ववंदना विघ्नेश्वरा, मंगलाधीशा परशुधरा, पापमोचना सर्वेश्वरा, दीनबंधू नाम तुझे. नमन माझे श्री गणनाथा, नमन माझे विघ्नहर्ता, नमन माझे एकदंता, दीनबंधू नमन माझे. नमन माझे शंभतुनया, नमन माझे करुणालया, नमन माझे गणराया, तुझ स्वामिया नमन माझे. नमन माझे देवराया, नमन माझे गौरी तनया, बालचंद्रा मोरया, तुझे चरणी नमन माझे. नाही आशा स्तुतीची, आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझी या दर्शनाची, आशा मनी उपजली. मी मूढ केवळ अज्ञान, ध्यानी तुझे सदा चरण, लंबोदरा मज देई दर्शन, कृपा करी जगदिशा. मती मंद मी बालक, तुची सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होशी. मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जडावे तुझी अनामी, अनन्य शरण तुझला मी, दर्शन देई कृपाळ्या. हे गणपती स्तोत्र जो करी पठना, त्यासी स्वामी देईल अपार धन, विद्या सिद्धीचे अगाध ज्ञान, सिंदूर वदन देईल पै. त्यासी पिशाच भूत प्रेत न बाधिती कदा काळांत, स्वामींची पूजा करुणी यथास्थित, स्तुती स्तोत्र हे जपावे. होईल सिद्धी श्वास हे जपता, न कदा सत्यवार्ता गणपती चरणी माता दिवाकरे ठेविला. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्णम. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.